इथं झालं.
माईक करू का चालू?
हां, कुठला माईक करा की. चालू आहे का ती?
हॅलो
आहे.
हॅलो.
विषय
या ठिकाणी बाळूमामांचा आलेला अनुभव तसेच बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी बाळूमामा मंदिर आरडगावचे पुजारी वाल्मिक आबा पुजारी तसेच बाळाबापू पुजारी तसेच या ठिकाणी या मंदिरावर येणारे भाविक भक्त नाना बोंद्रे यांना आलेला अनुभव त्या समोर आम्ही सादर करत आहे.
कान
तर त्या भाविक भक्तानं या ठिकाणी तर या ठिकाणी बाळूमामांच्या मंदिरावर बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी त्यांच्या इच्छेनुसार या ठिकाणी दान पैसे मुलगी तसेच मुरुमचे नाना बोंद्रे यांच्या मुलीला मंत्रालयात काम लागल्यामुळे त्यांनी बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी आपल्यापाशी भेट दिलेली आहे, तसेच पैशाच्या स्वरूपात मदत केलेली आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावाने चांग. माझा दिसतोय का फोटो? माझा फोटो आलाय का? असू दे, हाय लावला.
तसेच या ठिकाणी पाहायचं आहे बर का, हे पहा मुरुमचे भावी भक्त नाना बोंद्रे तसेच बाळाबापू पुजारी तसेच वाल्मिक आबा दुलगुडे पुजारी या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाचे या ठिकाणी मंदिराला भेट दिलेली आहे. तसेच यांच्या मुलीला एम पी एस सीच्या परीक्षेतून पहिल्याच प्रयत्नात बाळूमामांच्या आशीर्वादानं मंत्रालयात कामाला लागलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी बाळूमामा मंदिरावर भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी देणगी जमा केलेली आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने जय बाळूमामा.
ठेवा आता मामांचा.
आता ती.